एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह जुने व नवीन सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण रुग्णालय सुरगाणा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून उत्साहात साजरा करण्यात आला. आयोजन श्रीमती प्रज्ञा तायडे सकपाळ गृहपाल यांनी केले. अधिपरिचारिका जयवंती चौधरी यांनी जागतिक महिला दिन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपिका महाले यांच्या शुभहस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. नगरसेवक भगवान आहेर यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. समुपदेशक श्री बळीराम ढेपाळे यांनी वसतिगृहातील उपस्थित विद्यार्थिनींना किशोरवयात होणारे शारीरिक, मानसिक व भावनिक तसेच सामाजिक बदल, मासिक पाळी व्यवस्थापन, वैयक्तिक स्वच्छता, पूरक पोषण आहार, लैंगिक अत्याचार, विवाहपूर्व समुपदेशन, चांगला वाईट स्पर्श, गर्भनिरोधक, HIV AIDS प्रतिबंध, प्रजनन मार्ग व लैंगिक जंतुसंसर्ग प्रतिबंध, मानसिक स्वास्थ्य, असंसर्गजन्य रोग, शिक्षणाचे महत्त्व, रक्तक्षय व रक्तक्षयास प्रतिबंध, बालसंरक्षण हेल्पलाईन 1098 इत्यादी विषयी मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर दीपिका महाले यांनी स्त्री प्रजनन संस्था आणि कार्य, मासिक पाळीचे चक्र, PCOD, महिलांच्या गर्भाशयाचा कर्करोगाचा प्रतिबंध, लैंगिक व प्रजनन आरोग्य इत्यादींविषयी माहिती दिली. तसेच अधिपरिचारिका क्रिस्टिना कांबळे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण व आरोग्य विषयक माहिती दिली. या प्रसंगी वसतिगृहाच्या गृहपाल श्रीमती प्रज्ञा सकपाळ तायडे, लिपिक मंगेश दळवी गायकवाड, लीना गावित व इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती प्रज्ञा सकपाळ तायडे यांनी केले. सूत्रसंचालन तेजस्विनी वाघमारे विद्यार्थिनीने केले, तर आभार प्रदर्शन भाग्यश्री चोपडे यांनी केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी हिरामन चौधरी, सुरगाणा.
असतो, बरोबर का नाही? पण तो आत्ताचा निर्णय घेतलेला भविष्यात आपल्याला खूप चुकीचा ठरतो. कारण आम्ही आता समाजात वावरत असताना खूप अशा गोष्टी बघत असतो की ज्यावेळेस कळत ना कळत आपल्याकडून काही चुका घडून जातात, पण तो आपल्या आयुष्याला वेगळं वळण काहीतरी देऊन जात असतं, बरोबर की नाही? आहे ना? तर मग आज जर आपलं शिकायचं वय आहे ना, तर आपण काय करायला पाहिजे? प्रॉपर शिक्षणच घेतलं पाहिजे. आपल्याला भविष्यामध्ये खूप आयुष्य आपलं अजून पडलेलं आहे की आपण आता ओल्ड एज नाही आहेत, बरोबर ना? का आपल्याला आता एवढंच वेळ आहे आणि आपण याच्यात काय करणार? पण त्यापेक्षा आपल्याला आपण जे वय आहे आपलं शिक्षणाचं, तर ते आपण शिक्षण घेऊन आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. दुसऱ्याच्या भरोशावर उभं राहिलं नको पाहिजे. उद्या उठून तुमचं लग्न होणार आहे, नवरा चांगला मिळाला तर ठीक, समजून घेणारा मिळाला तर ठीक, आणि नाहीतर काय करणार, बरोबर ना?
जर तुम्हाला नवरा चांगला मिळाला आणि नाही मिळाला तर तुमचा प्रपंच तुम्ही स्वतःच्या हिमतीने कसा जगणार हे फक्त विचार करायचा असतो, बरोबर ना? तर मी आज एवढंच सांगेल का तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहायचं, चांगलं शिक्षण घ्या. तुम्हाला अडचण आली तर मॅडम आहेतच. अशा काही विद्यार्थिनी असतील का त्यांचे पालक त्यांना शिक्षणासाठी अफोर्ड नाही करू शकत, तर अशा विद्यार्थ्यांनी पण मॅडमांना संपर्क करा, आपण त्यांना काहीतरी मदत करू. Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.